कोट्यावधी मराठा बांधव मुंबईला गेलेले आहेत आणि सरकारने एकही हॉटेल तिथं उघडं ठेवलेलं नाहीये किंवा चहाचा गाडा, वडापावचा गाडा हेही नाही उघडं ठेवलेलं. का तर तिथे जाऊन तरी ते लोक काहीतरी खातील. इथून गेलेलं किती दिवस पुरणार आहे आणि भातावर तरी लोक नुसते कसे जगतील? रोज भाकरी खाणारे लोक भातावर कसे जगतील? त्यामुळे आम्ही आज फक्त भडंगवाडीच्याच नाही तर तिथे गेलेल्या लोकांना पुरतील अशा पद्धतीने मादळमोही अंतर्गत किंवा गेवराई बीड जिल्ह्या अंतर्गत येणाऱ्या गावातून प्रचंड अशा भाकरी जमा करून तिथे मुंबईला पाठवत आहोत. मग त्याच्यासोबत चटणी असेल, ठेचा असेल, खाराची फोड असेल, ह्याच्या आम्ही साहित्य त्यांना पाठवून देत आहोत. आणि यांच्यासोबतच आम्ही अजून कोट्या म्हणजे अजून आमच्या गावातले मराठी बांधव त्यांच्याकडे पोहोच करत आहोत, जेणेकरून तिथे त्यांना काहीच त्रास होऊ नये. आणि सरकारने आता आम्ही हेही सांगतो की सरकारने जर अजून काही त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा जर हे हॉटेल हे ते जर तिथे उघडलं नाही तर आम्ही इथे चक्काजाम करून इथेच सगळं बंद करून टाकू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबईच्या आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र ज्या ठिकाणी मराठा बांधव गेलेले आहेत त्यांच्या जेवणाची गैरसोय होती आणि त्यांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून आता थेट बीड जिल्ह्यातील गाव खेड्यामधनं अशा पद्धतीने भाकरी बनवून ठेसा कुटून लोणचं वगैरे जे असेल ते आता त्या महिला भगिनी करून पाठवतात. मी सध्याला गेवराई तालुक्यातील भडंगवाडी या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी अशा पद्धतीनं भाकरी करून ठेसा चटणी करून महिला भगिनी पाठवतात. हे संपूर्ण चित्र जे आहे ते भडंगवाडीमधलं आहे. आपल्या गेलेल्या मराठा बांधवांची तिथं गैरसोय होऊ नये म्हणून या संपूर्ण जे आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीने भाकरी बनवून या ठिकाणी मुंबईच्या दिशेने पाठवलं जातं. आज 5 लाख भाकरी जे आहे ते भडंगवाडीमधून जाणार. माझ्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही आज भाकरी करून पाठवताय?
आज भाकरी करून पाठवतो म्हणजे आमचे जे मराठा बांधव मुंबईला गेलेले आहेत त्यांची गैरसोय व्हायला लागली आहे जेवणाचीही. आणि सरकारने एकही हॉटेल नाही, चहाचा गाडा नाही किंवा वडापावचाही गाडा नाही सरकारने सुरू ठेवलेला. आज जी पाण्याची बाटली 10 रुपयाला भेटते त्याची किंमत 50 रुपये केले. त्यामुळे आम्हाला आज ही वेळ आली की आमच्या बांधवांना ह्या भाकरी इथून आमच्या खेडेगावातून पाठवण्याची वेळ आज आली आहे.
सरकारला काय सांगणार तुमचं?
सरकारने हे सगळं मागं करावं आणि आरक्षण देऊन टाकावं पटकन. इतकी हेळसांड करू नये लोकांची, कोट्यवधी लोक आहेत ते.
मावशी, काय सांगाल, तुमचे लेकर बाळा गेलेले आहेत मुंबईला, चटणी कुठे आहे काय?
आमच्या मुलांना सकाळी 7ला जेवण लागतंय. आज 4 दिवस झालं लेकराला जेवण नाही वेळेवर. आज पित्ताचा आजार कोणाला, लेकरं नाही तारणे, कोणाला पित्ताचा आजार, कोणाला काही. 7ला लेकराला जेवायला लागतंय. आज 4 दिवस झाला आमच्या मुलांना जेवायला नाही.
काय काय पाठवताय तुम्ही?
काय आता चटणी भाकरी पाठवतो, काय भाजी तर थोडी देता येत नाही आम्हाला. हा, लोणचाची भरणी चटणी काय जी खाते ती खाते ना. आमच्या लेकराच्या भविष्यासाठी लेकरं आज 4 दिवस झालं रणांगणावर उतरल्यासारखं उतरले. तर आज शिवाजी महाराजाच्या काळामध्ये जी वेळ होती तीच वेळ आमच्यावर यायला लागली ना. आज आमच्या लेकराचा विचार सरकारने करायला पाहिजे. आज आमच्या लेकरा 4 दिवसात पाण्याची बाटली सकट नाही सरकारने. आज त्यांच्यासाठी आम्ही काय केलेलं नाही.
नक्कीच बघू शकतोय अशा प्रकारचे चित्र आहे या ठिकाणी बघू शकतोय. चटणी, ठेसा, लोणचं आणि बाजरीची भाकर हे संपूर्ण आता पॅक करून ही शिदुरी जी आहे ती शिदुरी आता मुंबईच्या दिशेनं या ठिकाणचे जे सरपंच आहेत नवले म्हणून हे घेऊन मुंबईला जाणार आहेत आणि संपूर्ण चित्र जे आहे ते भडंगवाडीमधलं आहे. महिला भगिनी आपल्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून अहोरात्र मेहनत करून अशा भाकरी बनवून पाठवतात. एकंदरीत पाहायला गेलं तर जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे आणि त्यांना न्याय मिळावा आणि तिथल्या गेलेल्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून आज संपूर्ण जे नियोजन आहे ते भडंगवाडीमध्ये केलेलं आहे. हे माझ्या पाठीमागे ज्या महिला भगिनी आहेत त्या भाकरी थापताना पाहायला मिळतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.